पूर्ण झोपडपट्टी आम्हाला नंतर दाखव, पूर्ण घर दाखव. अ, सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम. मी आलेलो आहे आज केहाळ वडगाव येथील एका छोट्याशा गावात. तर केहाळ वडगाव हे मंठा तालुक्यातलं सुप्रसिद्ध गाव आहे आणि त्या गावामध्ये मी आलो एका कलाकाराला भेटायला. तर अ, यांचं नाव आहे, अ, काय नाव आहे तुमचं ताई?
कोमल राजू दाहिजे.
अच्छा, तर कोमल राजू दाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल, कलाकार हा झोपडीतून तयार होतो, अधिकारी हा झोपडीतून तयार होतो, त्याला बंगल्याची गरज नाही. तर त्याचमुळे अ, मी ताईचं कोमल दाहिजे यांचा आवाज खूप दिवसापासून ऐकला होता, सोशल मीडियावर सुद्धा ऐकला होता. तर मी आज मुंबईवरून खास त्यांच्या भेटीला आलेलो आहे. तर अ, आमचे कॅमेरामॅन तुम्ही थोडं जवळ या आणि त्यांचा फक्त एक त्यांचा व्हिडिओ तुम्ही बनवा, त्यांचा आणि माझा. तर अ, हे अशा प्रकारे आपण आज त्यांची गाणी खूप ऐकणार आहोत. आणि हे त्यांचं एक छोटंसं एक घर आहे आणि इथे ते त्यांचा उदरनिर्वाह हा चालत राहतो. तर अ, हे तुम्ही बघू शकता, हे त्यांचं छोटंसं घर आहे. बाबासाहेबांचा एक सुंदरसा फोटो त्यांनी आपल्या घरामध्ये लावलेला आहे, कारण की जे काही उपकार आहेत ते बाबासाहेबांचे आज आपल्यावरती आहेत. त्यामुळे तर अ, ताई, आतापर्यंत तुमचं आवडीचं एखादं गाणं तुम्ही आम्हाला एक ऐकवताल का?
हा.
तर अ, एक गाणं तुम्ही आम्हाला ऐकवा. तर बोला.
घालून सूट बूट टाय, अग बाय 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 बाय, घालून सूट बूट टाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, आधी मला त्या दावीला येऊन, येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, आधी मला त्या दावीला येऊन, याच मुळे शंकाच नाही, अग बाय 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 बाय, याच मुळे शंकाच नाही, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय.
तर अ, खूप अ, सुंदर की बाबासाहेबांना तुम्ही, बाबासाहेब हे फॉरेनला गेले होते आणि रमाईने ह्या गाण्याच्या माध्यमातून सांगितलेले की माझं धनी हे फॉरेनला गेलेलं आहे. तर अ, महाराष्ट्राचे अ, कवी आदरणीय किरणजी गवळी, की त्यांचे तुम्ही अ, त्यांचे मी आतापर्यंत भरपूर गाणे ऐकलेत आणि त्यांचं एक गाणं तुम्ही गायलेलं आहे की ते आज आम्ही यूट्यूबवरती सुद्धा बघितलं, त्या गाण्याला खूप प्रेम मिळालेलं आहे. तर किरण गवळींनी तुमच्याबद्दल काय लिहिलं होतं, तर तुम्ही काही सांगू शकता आम्हाला दोन शब्दामध्ये, ते गाणं काय होतं नेमकं, की सोशल मीडियावरती भरपूर लोकांनी त्याला प्रेम दिलं, तर ते किरण गवळींचं एक गाणं मला तुमच्या तोंडातून ऐकायला आवडेल.
तुम्ही पाहता भीमाला मी सांगा कशी पाहू, तुम्ही पाहता भीमाला मी सांगा कशी पाहू. हे दुःख मनामधले हो, हे दुःख मनामधले सांगा कुणाला दाऊ. तुम्ही पाहता भीमाला मी सांगा कशी पाहू, तुम्ही पाहता भीमाला मी सांगा कशी पाहू. बोध विहारी जाता नागपूर बोध गया, मी जाण्यास करते कुणाची वया गया. तुम्ही फिरता खुशीने मी सांगा कशी जाऊ, तुम्ही फिरता खुशीने मी सांगा कशी जाऊ. हे दुःख मनामधले हो, हे दुःख मनामधले सांगा कोणाला दाऊ. तुम्ही पाहता भीमाला मी सांगा कशी पाहू, तुम्ही पाहता भीमाला मी सांगा कशी पाहू.
तर अ, अतिशय सुंदर यांनी हे गाणं गायलेलं आहे की अ, बाबासाहेबांना मला बघायचंय पण मला ही दूरदृष्टी नाहीये, मी बघू शकत नाही बाबासाहेबांना. तर ही खंत एका अंध कलाकाराची कशी असू शकते? तर किरण गवळींनी अतिशय सुंदर शब्दात हे त्यांचं मनोगत लिहिलेलं आहे. तर बाबासाहेबांना बघण्याची इच्छा आहे पण मी बघू शकत नाहीये. माझा बा भीमा आज ह्या भारताचा बाप आहे, भारताला घडवण्यामध्ये बाबासाहेबांचा महत्वाचा वाटा आहे, पण मी माझ्या बापाला नाही बघू शकत. ही अंध कलाकाराची एक भावना आपल्याला गाण्यामधून दिसून आली. तर अ, ताई, आता नेमकंच सहा डिसेंबर झाला आणि सहा डिसेंबर बद्दल तुम्ही बाबासाहेबांना एक मानवंदना देऊ शकता का तुमच्या गाण्याच्या माध्यमातून, की बाबासाहेबांचं हे महापरिनिर्वाण दिन झालं आणि अ, लाखो लोक हे दादरला चैत्यभूमीला येत असतात, तर त्या माध्यमातून तुम्ही काही सांगाल का?
हा
एक गाण्याच्या माध्यमातून बाबासाहेबाला एक महावंदना देताल का?
हा.
तर एक बाबासाहेबांचं एक गाणं मला ऐकायला आवडेल.
सहा डिसेंबर छप्पन साली, सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हेरली. दृष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दृष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दृष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती.
मोबाईल केवढा आहे?
सूर्य बुडाला अंधार झाला दर्याला आली भरती.
तर खूपच सुंदर प्रयत्न होता आणि बाबासाहेबांना हे गाण्याच्या माध्यमातून त्यांनी महा अ, महावंदना दिलेली आहे. तर मला एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे मित्रांनो, कलाकारांचा आदर हा करणं खूप काळाची गरज आहे. वामनदादा कर्डक, प्रल्हादजी शिंदे, आनंदजी शिंदे, माझे गुरुवर्य साजनजी बेंद्रे, तर यांनी आज कलाकारांसाठी खूप चांगल्या प्रकारे एक व्यासपीठ निर्माण केलेलं आहे आणि आमचे ते गुरु आहेत. तर मला खूप अ, त्यांच्याबद्दलही खूप गर्व वाटतो. आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा की एका कलाकाराला हा प्लॅटफॉर्म भेटला पाहिजे आणि आपल्या समाजाकडे पहिले आपल्या समाजाची परिस्थिती काय होती आणि आता आपल्या समाजाची परिस्थिती काय, तर आपल्या समाजाची परिस्थिती बदललेली आहे. तर आपल्या समाजाच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा एक व्हिडिओ पोहोचवा आणि ह्या कलाकाराला प्रत्येक घराघरामध्ये गाजवा. आज इन्स्टा झालं, फेसबुक झालं, ट्विटर झालं, आज या सगळीकडे सोशल मीडिया एवढी स्ट्रॉंग झाली की कना- कुणाला रात्रीत हिरो बनवेल आणि कुणाला रात्री झिरो बनवेल. तर ही भावना आज सोशल मीडियामध्ये आहे, ती ताकद सोशल मीडियामध्ये आहे. तर ह्या ताईंचा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि ताईला जोपर्यंत एक चांगलं व्यासपीठ भेटत नाही तोपर्यंत आज आपली ही लढाई आहे. आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रातून तुम्ही कुठेही बघत असता, महाराष्ट्र हा महाराष्ट्र नसून ते एक राष्ट्राची लेवल आज हे महाराष्ट्राला आहे. तर त्याचमुळे पुन्हा एकदा माझ्याकडून सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. ताई, तुम्हीही जय भीम द्या सगळ्यांना. आज तुमचा व्हिडिओ सगळा महाराष्ट्र बघत आहे.
जय भीम.
धन्यवाद, जय भीम. पुन्हा एकदा भेटूयात एका चांगल्या व्हिडिओमध्ये आणि एका चांगल्या कलाकारामध्ये.